श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी आपला मित्र अशोक धर्मे. आज आपण आलेलो आहोत धामोनी या गावामध्ये एका कपाशीच्या प्लॉटवर व्हिजिटसाठी. आज खूप दिवसांनी आपण शॉपच्या बाहेर पडलो आहोत. आज बघूया म्हणलं आपण एखाद्या शेतावर कपाशीच्या प्लॉटवर जाऊन एक व्हिडिओ तयार करावा, त्यासाठी आज आपण इथं धामोनी या गावामध्ये आलो आहोत. हे आहेत मुंजा भाऊ मुळे, यांच्या शेतामध्ये आज आपण आलो आहोत एक कपाशीचा प्लॉट बघण्यासाठी. ह्या प्लॉटवर त्यांनी बेस्टमॅन, बाहेरचं बोनस आणि देवी क्रॉप सायन्सचं बूम फ्लावर अशी फवारणी घेतलेली आहे. त्या फवारणीबद्दल मुंजा भाऊ कुणा आज आपण जाणून घेऊया. मुंजा भाऊ, आपलं संपूर्ण नाव सांगा शेतकरी बंधूंना एकदा.
मुंजाजी हनुमान मुळे, राहणार धामोनी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
अच्छा मुंजा भाऊ, ह्याच्या अगोदर तुम्ही कपाशीवर कुठला स्प्रे घेतला होता?
मला काय औषध माहीत नाहीत, पण ते प्लॉट लय वाया गेलता म्हणून तुमच्याकडून बेस्ट ॲग्रो कंपनीचं बेस्ट मॅन आणि बोनस, बाहेरचं बोनस आणि पुन्हा देवीचं बोमफ्लावर.
हम्म. अच्छा, हा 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 देवीचं बूम फ्लावर असं एकंदरीत घेतलेलं आहे तुम्ही. तर ती फवारणी घेतल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटतं प्लॉट मध्ये आता?
प्लॉटमध्ये मस्त चांगली क्वालिटी हे चांगली सगळी आली आली पण पहिला जे प्लॉट होता त्याच्यापेक्षा रिझल्ट चांगला आलेला आहे,
हम्म हम्म चांगला आहे. एकंदरीत तुम्हाला पहिल्या फवारणीच्या नंतर ही फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला रिझल्ट एकदम चांगले वाटलेत.
चांगले वाटते.
एकंदरीत शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट बघता अतिशय सुंदर प्लॉट आहे. ग्रीनरी चांगली आहे, पाती फुलांची संख्या जास्त आहे, बोंडाची साईज पण, बोंडाची संख्या पण जास्त आहे. हे त्यांचं म्हणणं आहे याच्या अगोदरच्या फवारणीच्या अगोदर प्लॉट पूर्ण असा बिघडलेला होता, पण ज्यावेळेस बेस्टमॅन, बोनस आणि देवीच्या बूम फ्लॉवरची फवारणी घेतल्याच्या नंतर हा प्लॉट बऱ्यापैकी कव्हर झालेला आहे, सुधारलेला आहे. आपण पाहू शकतो शेतकरी मित्रांनो, हा संपूर्ण प्लॉट एकदम जबरदस्त काळोखी आणि ग्रीनरी या प्लॉटवर आलेली आहे. ही फवारणी घेऊन किती दिवस झाले मुंजा भाऊ?
आठ दिवस झाला.
एक आठ दिवसापूर्वी त्यांनी फवारणी घेतलेली आहे. अजून पण ह्याच्यावर कुठलाही किडीचा अटॅक दिसत नाहीये, बऱ्यापैकी प्लॉट आहे. आणि मुंजा भाऊ, तुमचं एक मला म्हणणं होतं, मा एक आपण प्लॉट व्हिजिट करता पूर्वी ह्याच्या अगोदरचे कपाशीचे पान असे मुडपले तर चुरगुळा होत होते, पण आता मुडपले तर काय होतंय?
चुरगुळा मोडत होते, मोडत आता नाही मोडत असेल, म्हणजे पान तिथले तिथं समजा हे होतंय.
हा, तर शेतकरी मित्रांनो इकडे पाहू शकता, एखादं पान आपण मुंजा भाऊचं म्हणणं आहे पहिले पानं समजा असे असे चुरगळले तर एकदम असे मोडून जात होते, पण आता चुरगळल्याच्या नंतर पान एकदम असं जशा तसं परत व्हायले, म्हणजे पान कुठं चुरगळ सारखं व्हाय नाही, हे मुंजा भाऊचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बेस्टमॅनचे रिझल्ट अतिशय सुंदर आहेत. तुम्ही प्लॉट पाहू शकता, अतिशय जबरदस्त रिझल्ट आहेत. आमचं म्हणणं आहे, कारण आम्ही बरेच प्लॉट बघितले, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून बघितले शेतकऱ्यांचे, असे प्रत्यक्ष प्लॉटवर कोणी आम्ही गेलो नव्हतो. आज फर्स्ट टाइम आम्ही, मी जवळपास पंधरा वर्षाच्या करिअरमध्ये फर्स्ट टाइम मी शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आलेलो आहो. आज प्लॉट बघण्यासाठी खूप अतिशय सुंदर प्लॉट आहे आणि मला खरंच खूप आनंद होत आहे की शेतकरी बंधूंनी इतका जबरदस्त प्लॉट मेंटेन केलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे बेस्ट मॅन बोनस आणि बुमफ्लॉवरची फवारणी एकंदरीत आम्हाला चांगली वाटली. आणि ह्या मुंजाभाऊनी यांच्या बऱ्याच मित्रांना किंवा शेजाऱ्यांना बेस्ट मॅन बोनस आणि बुमफ्लॉवरचं फवारणी घ्यायला सांगितले. बऱ्याच शेतकऱ्यांनी माझ्याकडे ते घेऊन गेलेले आहेत. आपण त्यांचे पण प्लॉट बघणार आहोत, त्यांचे पण मनोगत जाणून घेणार आहोत बेस्ट मॅन बोनस आणि बुमफ्लॉवर बद्दल. आपण ही फवारणीला नाव दिलेले शेतकरी मित्रांनो हाय व्होल्टेज फवारणी. ही सध्या आपल्या एरियामध्ये कपाशीवर ट्रेंडिंग फवारणी चालू आहे, ट्रेंडमध्ये असणारी फवारणी चालू आहे. बऱ्यापैकी शेतकरी बंधूंचा ह्या फवारणीला खूप मोठा प्रतिसाद आहे. एकंदरीत सर्व शेतकरी बंधू समाधानी आहेत या फवारणीबद्दल. असे रिझल्ट आम्ही आजपर्यंत बघितले नाहीत. रिझल्ट फवारल्यानंतर लगेच तिसऱ्या ते चौथ्या दिवशी रिझल्ट दिसून येतात आणि दीर्घकाळापर्यंत रिझल्ट दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, मी स्वतः माझ्या प्लॉटमध्ये डेमो घेतलेला होता त्याचा. एकंदरीत एक बावीस ते तेवीसवा दिवस आहे शेतकरी मित्रांनो, अजूनही माझ्या कपाशीवर कुठलाही किडीचा प्रादुर्भाव नाही. ग्रीनरी जशाची तशी सत्तर ते ऐंशी बोंड माझ्या कपाशीला आजच्या स्टेजला आहेत. याचाही व्हिडिओ मी माझ्या शेतक शेतामध्ये जाऊन माझ्या वडिलांना घेऊन तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, आमचं म्हणणं आहे तुम्हीही एक वेळेस इकडं तिकडं न फिरता तुम्ही डायरेक्ट बेस्ट मॅन बोनस किंवा तुमचं देवीचं बुमफ्लावर ही फवारणी आपण घेतली पाहिजे. कारण तर इथं इकडं तिकडं फवारणी घेण्यापेक्षा, खर्च करण्यापेक्षा, फवारणी वाया जाण्यापेक्षा तुम्ही जर ही फवारणी घेतली तर तुम्हाला अतिशय जबरदस्त रिझल्ट भेटतील, जास्त दिवस कंट्रोल भेटतील. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आम्हाला फॉलो करत जा, सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि जमलं तर कधी कॉमेंट पण करत जा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.